सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यात शनिवारी सायंकाळी एक धक्कादायक प्रकार घडला. काका पास घरी राहिला आहे, पप्पांना फोन करा, ते पैसे देतील अशी कळकळीची विनंती करूनही सातवीतील चिमुकल्याला एसटी बसमधून थेट महामार्गावर उतरवण्यात आलं. या घटनेमुळे पालक व ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ब्रह्मपुरी तालुका मंगळवेढा येथील प्रथमेश राहुल पाटील हा सातवीतील विद्यार्थी असून तो दररोज शिक्षणासाठी मंगळवेढ्याला ये जा करतो. शनिवारी सायंकाळी 5 वाजता तो मंगळवेढा आगाराची सोलापूर मंगळवेढा बस क्रमांक 9405 या एसटीनं प्रवास करत होता. ब्रह्मपुरीपासून काही अंतरावर वाहक तिकीट काढण्यासाठी आला असता बॅगमध्ये पास नसल्याचे प्रथमेशच्या लक्षात आलं. त्यानं घाबरलेल्या आवाजात वडिलांना फोन करण्याची आणि पैसे देण्याची विनंती केली. मात्र वाहकानं ती फेटाळली आणि सुसाट वाहनांची वर्दळ असलेल्या महामार्गावर त्याला उतरवले. अचानक रस्त्यावर सोडल्यामुळे प्रथमेश गोंधळून गेला. अखेर एका दुचाकीस्वाराच्या मदतीनं तो घरी पोहोचला. प्रकार समजताच कुटुंबीय हादरले. संबंधित वाहकावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी पालक राहुल पाटील यांनी केली आहे.